मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
आहे. आणखीन गणेशाचं मंदिर आहे. गणेशाचं एक छोटीशी मूर्ती तिथं पूजले यांनी. ही जी शेजारची बिल्डिंग दिसते ते खाजगी आहे, वैयक्तिक बिल्डिंग आहे ते. आणि हे सगळं अन्नछत्र आहे, एवढं मोठं मोठं. लाकडं बघा कसे आणलेत. तर आज जाऊया आपण, कोण आहे का बघूया इथं. आई काय करायलाय? काय ओळख लागली काय? इथं अन्नछत्र बघा मित्रांनो, एवढं मोठं. आणि गेल्या वेळेला आपल्याला ज्या आई भेटल्या होत्या त्या आई ह्या वेळेला सुद्धा आहेत इथं. कुठे गेलेत पुजारी?
पुजारी बाहेर गेल्यात.
बाहेर गेले.
असा.
इथं मित्रांनो पुजाऱ्यांचा नंबर आहे. हा नंबर चालू आहे काय?
हां, आहे की.
इथल्या पुजाऱ्यांचा नंबर आहे. नंबर कोणाला पाहिजे असेल तर घ्या, ह्या मंदिराची माहिती विचारण्यासाठी. इथं ह्या जरा पुसलं आहे तुम्ही, त्यामुळे चुली बघा इथं अशा आहेत. सुन जरा जरा रजिस्टर करतो. ह्या लहान चुली आहेत. इकडे ह्या मोठ्याच्या मोठ्या चुली आपण बघितल्या होत्या गेल्या वेळेला. काय मोठ्याच्या मोठ्या चुली आहेत असं इथून जळण घालायला. हे बघा, 1 2 झाल्या, ह्या 3, हे 4 आणि हे 5.
ते काय लग्न झालं आता?
लग्नाला किती हे घेत आहे भाडं?
तर तिने पण कोणत्याच नाही विचारलं, त्यांच्याकडे असते आम्ही.
त्यांच्याकडे असतं काय? म्हणजे काय अनेक कसले कारण लग्न सोडून अनेक कसले कसले कार्यक्रम होतात तिथं?
लग्न तेवढंच की.
लग्न तेवढंच, वाढदिवस वगैरे असे काय होत नाही? बारसं वाढदिवस,
वाढदिवस, बारशे वाढदिवस म्हणजे कसं असतंय ते वाढदिवसाचं अंडी तिने फुटणार, अंडी त्याने फुटणार, त्याने वाढदिवसाला चालत नाही.
हां अंडी, हां हां हां, वाढदिवस नाही चालत.
हां, आणि ते कसं असतंय, आमचं जेवण असलं तर चालतंय, अंडी बिंडी असलं तर इथं काही चालत नाही.
हां हां हां, नाही नाही, तेच की शाकाहारीच की,
हां, जावाळ काढून घेतात बघ इथं.
जावळातून काढून घेता येतं.
हां,
हां हां,
भात आमटी जरा जरा घ्यावा. आता सगळं झोपलं तर चुलीवर बसतासा तिकडं.
नाही आम्ही काय घेतो की, आम्ही काय अडचण नाही. आणि काय अडचण काय तुम्हाला इथं?
ह्याचं अडचणचं पाण्याचं अडचण आहे हो आम्हाला.
पाण्याची अडचण आहे. बोर मारलाय, बोरला पाणी नाही
हो, बोरला पाणी हाय कर, मोटर अडकले, सगळं व्यवस्था करून बसलो, काही निघलं नाही.
निघलं नाही.
आता पाणी बाहेरचंच आणतो.
मग पाणी बाहेरचं आणताना एवढं मोठ्याच्या मोठा सगळ्या पॅसेज एवढं धुवून टाकला तुम्ही सगळं पाणी, हे
काय करायचं, स्वच्छ पाहिजे असेल करायलाच पाहिजे.
करायलाच पाहिजे.
हां, आणि तसंच घाण बसलं म्हणजे एकदा घाण झालं म्हणजे निघणार नाही ते.
हां हां हां, बरोबर आहे की.
स्वच्छता असलं तर माणसं पण त्या शांत घेतात, आम्हाला पण शांत वाटते.
स्वच्छ शांत घेतात, होय बरोबर आहे की, बरोबर आहे की. मित्रांनो आईंचं गाव ह्या माद्याळ, माद्याळ म्हणजे दुंडगे माद्याळ, तिकडचं कापशी माद्याळ नव्हे, दुंडगे माद्याळ, दुंडग्याजवळ माद्याळ संकेश्वर रोडवर, गडहिंग्लज संकेश्वर रोडवर.
माझ्या
आणि त्या इथंच येऊन राहिलेत आणि त्यांचा मुलगाच इथं पुजारीच म्हणून काम करतो आहे. त्याचं नाव काय?
सोमनाथ पूजे.
सोमनाथ पुजारी. सोमनाथ पुजारी म्हणून आहे तिथं. मागच्या वेळेला त्याने आपल्याला मुलाखत दिली होती. तर खरंच ह्या दोघांचं सगळं घरदार सोडून इथं ह्या सगळ्या सेवेला आलेत. खरंच ह्या दोघांचं किती आभार मानावं तेवढं थोडं आहे, कारण हे सगळी सेवा करायची इथं. आता आम्ही आलो तर ह्याने सगळे हे कामात होते बघा, इथं हे सगळं पुसून काढत होत्या, धुवून काढत होत्या. काल लग्न झालं का इथं?
हो,
चला चांगलं, बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगलं.
मित्रांनो इथं ज्या ह्या आई आहेत त्या मला सांगतायत की त्यांना अटॅक आला होता. त्यांचा जो अनुभव आहे तो आपण त्यांच्याकडूनच ऐकूया. बोला बोला, बाळूमामांच्या नावानं चांगलं.
तिसरा अटॅकनं उरलो मी.
तिसरा अटॅक आला होता कधी?
हां, त्याच्या आता 5-6 वर्ष झालं.
बर
आणि त्याच्यानंतर ते कोल्हापूरला सगळं भूल त्यानं केलं, तर भूल घेऊन रूमवर ते खाटवर घातलं तर मला.
बर बर.
त्याच्यानंतर डॉक्टरचं मित्र आल्यावर बोलत बसलं, त्याच्यावर भूल उतरलं खाली, मग ते भूल केलं.
हां
आणि ते भूल केल्यावर आणि ऑपरेशन करायचं साहित्य सगळं तिथं घेतलं, घेऊन ते विचार आणि हे केलं सगळं क्लिअर बघायसाठी.
बर. हां
आणि तुम्हाला काही नाही म्हणून बाळूमामा आहे, तुम्ही काय करतासा म्हणून आम्ही बाळूमामाची सेवा करायला असतो, तुम्हाला काही नाही.
हां हां
18 पेशंट बाहेर पडलं आमच्याबरोबर.
पडलं. हां हां हां
आणि एक थेंब पाणी गिळत नव्हतं मला, चालायचं नाही, मडच आहे म्हणाल तर लोकं सगळं.
बर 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 बर.
हे 2 महिन्यानं आता काय हे टिकते म्हणून सांगितलं तर सगळं डॉक्टर म्हटलं तर हे काय उरणार नाही, केलं तरी उरणार नाही, केलं नसलं तरी उरणार नाही.
होय काय? बर.
असं होऊन इथं परत आलो मी.
मग आता 5 वर्ष झाली या गोष्टीला, म्हणजे मामाने तुम्हाला मरणाच्या दाढेतून बाहेर आणलं.
हां हां, हो,
का आणलं ते सांगा की.
त्याचं सेवा करायसाठी. <laughs>
<laughs> म्हणजे ही सेवा करण्यासाठीच तुम्हाला एवढं जीवदान दिलं आहे आणि तुम्ही ती सेवा अगदी निस्सीमपणानं करताय, हे महत्त्वाचं.
हां, होय,
खरंच.
ते ताकद दिल्यावर करायला काय वा.
ताकद दिलाय आणि कृपा झाल्यावर करायला काय अडचण आहे.
हो.
हां.
आणि देवावर कोणी बी राग धरायचा नाही.
हां.
काय केलं आहे म्हणून काही राग धरायचं नाही देवाला, आणि सेवा करायचं आणि पुढं तर आमच्या पोरासनी सुख ठेवते, त्याचा विचार करायला पाहिजे.
हां. हां. हां, हां, हां. हां, म्हणजे काय देव सुख देऊ दे नाहीतर दुःख देऊ दे.
हां, काय भाऊ दे खरं त्याचा सेवा करायलाच पाहिजे.
हां. देवाची सेवा करायची, राग धरायचा नाही.
हां, आमचं होतं आहे म्हणून राग धरायचं नाही आमचं.
होत नाही म्हणून राग धरायचा नाही.
नाही, आमचं काम झालं नाही ह्याला कशाला करायचं म्हणून तसं करायचं नाही.
हं, हं, हं. हां, हां, हां.
इमानेनं वागायचं, इमानेनं बोलायचं, इमानेनं खायचं, काम भरपूर करायचे, जेवायचं.
खायचं, जेवायचं.
हां, तेवढं काम आहे आमचं.
हां, भरपूर काम करायचं. महत्त्वाचं म्हणजे आळसपणा सोडायचा आणि भरपूर काम करायचं.
हां हां हां. काम किती केलं का तेवढं अंग हलका होते आणि एका जागेला बसून खाल्लं तर अंग आणि जड होते.
अंग होतं. कालच आमच्या घरामध्ये येऊन एका व्यक्तीने हीच गोष्ट सांगितली होती काल.
हां
काल आमच्या घरामध्ये एक व्यक्ती आली होती आणि काम करणं किती इम्पॉर्टंट आहे ते आमच्या घरातलीच व्यक्ती आहे, त्या व्यक्तीनं सांगितलं होतं आणि तुमच्या तोंडून आता हेच आलं की आयुष्यात येऊन काम करणं किती महत्त्वाचं आहे.
हां. कामच करायला पाहिजे.
कामच करायला पाहिजे.
हां.
काम केलं की आपलं आरोग्य चांगलं राहतं आहे, आपलं बुद्धी चांगली राहते.
होय. सगळे विश्रांती असते आणि कोण बी आलं मग रागाने यायचं नाही, या बसा म्हणायचं.
हां. हं. हां.
एक टेंबर चहा असू दे, आंबील असू दे, जेवण असू दे, जेवत्यात काय बी सांगायचं त्याने मना.
सांगायचं आणि तेच तुमच्याकडनं तो गुण घेण्यासारखा आहे. कारण तुम्ही आता आल्यावर अगदी सगळं हे काम सोडून तुम्ही आमच्याकडे आला इथं, सगळं आमच्याबरोबर बोलायला आहे तुम्ही. आम्हाला एक दोन घास घातला तुम्ही, चारवला आम्ही, म्हणजे दोन घास खाऊ घातला आम्हाला.
बाळूमाचा प्रसाद आहे. होय.
खरंच हे म्हणजे कोणतरी दुसरं असं काय म्हटलं असं, अरे बाबा हे काम आहे, हे आले, हे अर्ध्या वाटत आले, आता हे काम अर्धवट सोडायला पाहिजे आणि ह्यांच्या मागं लागायला पाहिजे, असं काहीच नाही तुमचं.
तसं काय म्हणायचंच नाही. आमचं काम दुसऱ्या दिवशी केलं तर चालतंय, खरं माणसाला बघायला पाहिजे.
<laughs> माणसाला बघायला पाहिजे.
बाळूमामा देवळात कशाला येतात? विश्रांती घ्यायला, चार बोलणं चांगलं घ्यायला येतात. आणि आमचं काम काय आहे?
हेच तुमच्याकडनं शिकण्यासारखं आहे. हां.
कामच सारखंच असणारच.
अगदी बघायचं.
कामाकडे बघायचं नाही, माणसं आल्याला बघायचं, 5 मिनिट बसवायला सांगायचं, तांदूळ घालायचं, भात आमटी करून घालायचं, एवढं आम्हाला हे आहे.
हां, हां, हां.
आणि बाकीचं काय त्यांनी पैसे देतात घ्यायचे काय विचारायचं नाही.
खरंच. हां.
आम्हाला काय ताकद तेवढं द्यायचं, आमचं मुलांचं तेवढं चांगलं होतं तेच मागून घेणार, आणि काही बाकी आम्हाला विचार नाही.
हां. काम करायचं, पैशाकडे बघायचं नाही, मोबदल्याची अपेक्षा करायची नाही.
नाही, काहीच विचारायचं नाही.
किती सुंदर विचार आहेत तुमचे आणि खरंच मला बरं वाटलं तुमच्यावर बोलून.
अच्छा.
आणि आमच्या सगळ्या ह्या सबस्क्रायबरना म्हणजे आपल्या कुटुंबातील सदस्यांना सगळं तुमच्याकडून भरपूर काही शिकायला मिळालं.
होय
खरंच धन्यवाद. आणि तुमची ही वृत्ती अशीच राहू दे. आणि तुमच्या मी हे का मुलं तुम्हाला घेतलं, माझ्यावर तुम्ही बोललेला आधी, पण परत मी शूट का केलं, कारण मला समजलं ते सगळ्या जगाला समजावं आणि तुमच्या प्रसंगातनं कोणतरी शहाणं व्हावं, देवाची सेवा कशी करायला पाहिजे हे सगळ्या लोकांच्यापर्यंत पोचावं.
होय होय हो होय. मग आमचं घरात काम आहे म्हणून राहायचं नाही, जायचंच किती बी काम असलं तर करायचं आहे ना डोक्यात करून यायचंच.
जायचं. हां हां.
एक महिना करायचं, नाही नसलं 5 दिवस करायचं, काही झालं तर 2 दिवस करायचं, करायचं असलं तर.
करून यायचं. <laughs> हां हां. करायचं असलं
नाही मनात एक आणि माझं काम एक होतं हे तर राहिलं तसं म्हणायचं नाही.
तसं म्हणायचं.
चांगलं निर्माण राहायचं, निर्माण जायचं.
मनात आलं की सुटायचं, मनात आलं की सुटायचंच, हां, थांबवायचं नाही.
हां हां, आता आम्ही सगळं कसं सोडून आला का नाही तसं सोडून पाठीमागं आहे म्हणायचं नाही बघ, असं पाहिजे आम्हाला.
हां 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 हां. मित्रांनो ह्यांचं सांगायचं म्हणजे ह्यांचं सगळं घरदार सोडून इथं सेवेला आलेत. आपल्याला एक दिवस यायला काय अडचण आहे सांगा सेवेला, सगळं घरदार सोडून इथं सेवेला आलेत. खरंच धन्यवाद आई, हां, मनापासून धन्यवाद. तुम्ही एवढं चांगलं आमच्याशी बोलला आणि आम्हाला काहीतरी शिकायला मिळालं तुमच्याकडनं, भरपूर काही शिकायला मिळालं, भरपूर काहीतरी म्हणण्यापेक्षा भरपूर काही शिकायला मिळालं.
होय होय.
तुम्ही खूप छान गोष्टी सांगितला आणि त्या तुमच्याकडनं आम्हाला प्रेरणा मिळावी अशा गोष्टी आहेत या सगळ्या.
होय.
खरंच तुमची सेवा ही अशीच सुरू राहू दे आणि मामांची कृपा आपल्या सगळ्यांच्यावर, तुमच्यावर, माझ्यावर आणि बघणाऱ्या सगळ्यांच्यावर कृपा अशीच राहू दे.
बाळूमामा आहे.
चांगलं बाळूमामांच्या नावानं चांगलं.
जय बाळूमामा. चांगलं.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
नाव सांगा आई, नाव राहिलं तुमचं.
गौरवा धुंडाप्पा चौले, महाद्याळ.
माद्याळ, हे कोल्हापूर जिल्ह्यातलं गडहिंग्लज तालुक्यातलं माद्याळ मित्रांनो गाव, म्हणजे गडहिंग्लज संकेश्वर रस्त्यावर हे गाव आहे.
हां हां.
आणि इथून त्यांचं गाव एक 10-15 ते 20 किलोमीटर अंतरावर गाव आहे. पण सगळं घरदार सोडून त्या इथं राहायला आलेत आपल्या मुलांसहित. चांगलं बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगलं बाळूमामाचं चांगलं बंद करायचं, मग पुढं सुरुवात करायचं, मग दिवसभर तुम्ही काम करा,
हां हां
तुम्हाला काय आठवण येणार नाही, घराकडचं आठवण काढत नाही.
हां हां हां.
त्यातले काय सांगा, सगळं करायचं, दगड येचायचं म्हणजे ते सगळं घाण बिण गोळा घालायचं, स्वच्छता करायचं, हे लोटायचं, डोक्यातलं सगळं जातं आहे.
जात आहे.
हां.
<laughs> चला चला, येऊ काय आई, येतो परत एकदा.
हॅलो. येवा.
हां, जय बाळूमामा.
जय बाळूमामा. हां.
मित्रांनो आई सांगत होत्या की त्यांना गावाकडची आठवण जर आली तर त्या काय करतात, ह्या कडेसनं त्या कडेसनं झाडू घेतात हातात आणि ह्या कडेसनं त्या कडेपर्यंत असं झाडू मारत जातात. म्हणजे ते आठवण पूर्ण घराकडची जाते. म्हणजे बघा किती त्यांनी मना आपल्या शरीराला किंवा आपल्या मनाला त्यांनी सवय कशी लावली आहे बघा. आपली आठवण घालवण्यासाठी पूर्ण इथं पूर्ण <laughs> एवढं मोठं कामात गुंतवून घेतात. म्हणून त्या म्हणतात की कामात गुंतवून घ्यायला पाहिजे असं म्हणतात. आई खरंच तुमच्याकडनं शिकायला लई मिळालं.
होय.
येतो परत.
या.
हां, चांगलं, बाळूमामांच्या नावानं चांगलं. चला मित्रांनो, निघायची वेळ झाली, निघूया आता. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते जरूर सांगा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा खाली. कमेंट मी वाचणार आहे सोमवारी, तर कमेंट करा. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, ह्या चॅनलला शेअर करायला विसरू नका. हे जे चॅनल नवीन आपण केलेलं आहे त्या चॅनलला सगळीकडे शेअर करायला विसरू नका. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं. मित्रांनो इथं प्रभा आमची सांगायला काहीतरी, प्रभा आमची सांगायला तिला काहीतरी अनुभव आला आहे मोठा, तो सांगायचा आहे तिला. सांग की प्रभा.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.